नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारी अशी चिकन बिर्याणी, जी आपण कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत. खाण्यासाठी पण टेस्टी लागते, वेळही कमी लागतो. बिर्याणी खायचं मन झालं तर झटपट तुम्ही ही बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलं होतं चिकन, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता चिकन आपण मॅरिनेट करणार आहोत. नॉर्मल साधे मसाले वापरणार आहोत. इथे घेतलेला आहे लाल मिरची पावडर, हळदी, धना जिरा पावडर, त्याचबरोबर घरी बनवलेला बिर्याणी मसाला आणि थोडासा गरम मसाला. तुमच्याकडे घरी बनवलेला मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. त्याचबरोबर थोडासा नॉर्मल गरम मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार. दही पण मी इथे टाकणार आहे, पण मी दही नंतर कुकरमध्येच ॲड करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दही टाकूनसुद्धा हे मॅरिनेट करून ठेवू शकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मॅरिनेट होण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं तरी साईडला ठेवणार आहोत. जर वेळ असेल तर तुम्ही 2-3 तास ठेवला तरीही चालेल. मी साधारणतः 1 तास तरी साईडला मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं होतं. आता कुकर गरम केलेला आहे, कुकरमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकलं का थोडंसं जिरं, जिरं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता, स्किप पण करू शकतात. त्यात टाकत आहे उभा चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे चांगला कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यात टाकत आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण चांगला इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे वाटलं तर तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकू शकतात, पण आपण झटपट बनवत आहोत, काही करायचा कंटाळा आला तर ही पटकन बिर्याणी बनते. तर टोमॅटो पण चांगला फ्राय झाला आहे. त्यात टाकणार आहे मॅरिनेट केलेलं चिकन. ऑलरेडी चिकन मॅरिनेट करताना मी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकली होती, पण ते माझ्याकडनं स्किप झालेलं आहे. आता हे चिकन आपण चांगलं फ्राय करून घेणार आहोत, कारण आपण तांदळाबरोबर लगेच हे चिकन शिजवणार आहोत. तांदूळ फक्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोणताही बिर्याणीचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. एक 3 ते 4 मिनटं मी चिकन चांगलं फ्राय करून घेतलं होतं. त्यात टाकत आहे दही. दही टाकलं की गॅसची फ्लेम एकदम स्लो हवी, नंतरच दही ॲड करायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत स्लो गॅसवर दही आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. जर हे कंटिन्युअसली मिक्स नाही केलं, नीट हलवलं नाही ना, तर दही फाटू पण शकतं. तर तुम्ही बघू शकता दही पण छान फ्राय झाला आहे. साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. त्यात टाकत आहे थोडासा बिर्याणी मसाला.
अशाच प्रकारे सुकं चिकनसुद्धा तुम्ही बनवू शकता. फक्त एक शिट्टी कुकरला घ्यायची आहे, झटपट सुकं चिकन पण रेडी होतं. आता सुकं चिकनची रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. चिकन पण व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. त्यात अजून ॲड करणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, आधी पण ॲड केली होती, मिक्स करायची आहे. त्यात टाकत आहे तांदूळ, जो फक्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे. आणि तांदूळसुद्धा आपण 1 ते 2 मिनटं चिकनबरोबर व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे आपल्या बिर्याणीचा कलर आहे ना खूप छान येतो. आता इथे तांदूळ पण छान फ्राय झाला आहे, तुम्ही ते बघू शकतात. त्यात टाकत आहे पाणी. आणि पाणी टाकून मीठ टाकणार आहे आणि फक्त मी कुकरला 2 शिट्ट्या घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपली बिर्याणी आरामशीर रेडी होते. आता हे छान उकळलं, उकळल्यानंतरच मी कुकर झाकण लावणार आहे आणि फक्त 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तर चला आता मंडळी, झटपट बनणारी अशी इथे आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.